नमस्कार. कधीकधी आपल्यालाच प्रश्न पडतो ना की आज आपण जे आहोत ते आपल्या लहानपणीच्या रूपापेक्षा इतके वेगळे कसे? खरं तर जन्मापासून मृत्यूपर्यंत माणसाची वाढ आणि बदल ही प्रक्रिया सतत सुरूच असते. चला तर मग आज या बदलांच्या प्रवासाला जरा जवळून समजून घेऊया.
जरा आठवून बघा बरं, आपण पहिल्या इयत्तेत असताना कसे होतो? तो लहानसा गणवेश, पाठीवरचं दप्तर आणि मनात एक वेगळंच कुतूहल. आजच्या आपल्यात आणि तेव्हाच्या आपल्यात किती फरक आहे, नाही का?
हा फरक इतका मोठा असतो की खरंच कधीकधी विश्वासच बसत नाही. शारीरिक, मानसिक, सामाजिक प्रत्येक पातळीवर आपण पूर्णपणे बदललो आहोत. पण हा बदल नक्की घडला कसा? याच प्रश्नाचं उत्तर आपण या माहितीच्या आधारे शोधणार आहोत.
चला तर मग या प्रवासाला अगदी सुरुवातीपासून समजून घेऊया. पहिला टप्पा आहे बालपण, म्हणजे जन्मापासून ते साधारण आठ वर्षांपर्यंतचा काळ. हा तो काळ आहे जिथे आपल्या व्यक्तिमत्वाची वेगाने पायाभरणी होते. या काळात ना शारीरिक वाढ इतक्या झपाट्याने होते, म्हणजे बघा, तिसऱ्या वर्षापर्यंत मूल चालायला लागतं, धावायला लागतं आणि बघता बघता पाच वर्षांचं झाल्यावर तर पेन्सिल धरून चित्रही काढू लागतं. किती मोठा बदल आहे हा!
आणि हो, फक्त शरीरच नाही तर मनाचा विकासही तितक्याच वेगाने होतो. तिसऱ्या वर्षापर्यंत बोलायला सुरुवात होते आणि पाच वर्षांचं होईपर्यंत शब्दसंपदा इतकी वाढते की मूल छोटी छोटी वाक्य बनवून गोष्टीही सांगू लागतं.
आता हा आकडा बघा, पंधराशे. कमाल आहे ना? म्हणजे पाच वर्षांच्या मुलाला सरासरी इतके शब्द माहीत असतात. विचार करा, भाषा शिकण्याची ही किती नैसर्गिक आणि जबरदस्त क्षमता आहे.
इथेच आपल्या सामाजिक आयुष्याचा पाया घातला जातो. पालक आणि कुटुंबासोबत एक घट्ट नातं तयार होतं. हळूहळू इतर मुलांसोबत खेळायला, नाती जोडायला सुरुवात होते आणि काय चांगलं, काय वाईट याची प्राथमिक ओळख होऊ लागते.
बालपणानंतर येतो पुढचा टप्पा, कुमारावस्था, म्हणजे साधारण आठ ते बारा वर्षांचा काळ. याला जोडणीची वर्षे असेही म्हणता येईल, कारण या काळात शारीरिक वाढ थोडी मंदावते, पण आतून मोठे बदल घडत असतात, जे पौगंडावस्थेसाठी एक पूल बांधतात.
याच टप्प्यावर प्युबर्टी म्हणजेच पौगंडावस्थेची सुरुवात होते. हा एक अगदी नैसर्गिक विकासाचा भाग आहे, जिथे आपलं शरीर बदलायला लागतं. आणि हो, ही प्रक्रिया प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळ्या वेळी सुरू होऊ शकते, त्यात काहीच वावगं नाही. या काळात शारीरिक वाढ तर होतच असते, पण ती जरा स्थिर गतीने होते. पण त्याच वेळी आपली विचार करण्याची क्षमता मात्र खूप वाढते. आता मुलं एखाद्या घटनेमागे काय कारणं असू शकतात याचा तर्क लावू शकतात. त्यांची शिकण्याची आवड खूप वाढलेली असते.
आणि सामाजिक आयुष्यात तर एक खूप मोठा बदल होतो. मित्रमैत्रिणी अचानक खूप महत्त्वाचे वाटू लागतात. आणि बेस्ट फ्रेंड? हो, एक जीवलग मित्र किंवा मैत्रीण असणं हे तर या वयात सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. मैत्री कशी टिकवायची हे शिकण्याचा हाच काळ.
आणि मग आपण पोहोचतो त्या टप्प्यावर जो सगळ्यात नाट्यमय असतो, किशोरावस्था, म्हणजे साधारण बारा ते अठरा वर्षांचा काळ. हा खऱ्या अर्थाने एका परिवर्तनाचा काळ असतो, जिथे प्रत्येक गोष्ट वेगाने बदलत असते. शारीरिक वाढ तर आता अंतिम टप्प्यात येते, पण सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल होतो तो मानसिक पातळीवर. आता आपण न्याय, समानता, स्वातंत्र्य अशा मोठ्या आणि अमूर्त कल्पनांबद्दल विचार करू शकतो. भविष्य कसं असेल याचं नियोजन करू शकतो.
सामाजिक पातळीवर तर विचारायलाच नको. स्वातंत्र्याची ओढ लागते, मूड स्विंग्ज होतात, म्हणजे कधी एकदम छान वाटतं तर कधी अचानक राग येतो. आणि हो, मित्रमैत्रिणी, सोशल मीडिया, सिनेमे या सगळ्याचा आपल्यावर प्रचंड प्रभाव असतो. स्वतःची एक वेगळी ओळख बनवण्याचा हा प्रयत्न असतो.
तर आपण हे विकासाचे तीनही महत्त्वाचे टप्पे पाहिले. आता आठवतंय का आपण सुरुवातीला काय बोललो होतो? पहिल्या इयत्तेतले आपण आणि आत्ताचे आपण, हा जो फरक आहे तो याच टप्प्यांमधून गेल्यामुळे तर घडला आहे. चला, हे एका तक्त्यातून अजून सोप्या पद्धतीनं पाहूया. हा तक्ता बघा. यात पहिल्या आणि सहाव्या इयत्तेतला फरक किती छान मांडलाय. शारीरिक बदल, दुधाचे दात पडण्यापासून ते पक्के दात येण्यापर्यंतचा प्रवास. मानसिक बदल, छोटी वाक्य वाचता येण्यापासून ते मोठी पुस्तकं समजण्यापर्यंतची झेप. आणि सामाजिक बदल, आईबाबांशिवाय करमत नसण्यापासून ते मित्रांशिवाय जग अशक्य वाटण्यापर्यंतचा बदल. हाच तो प्रवास आहे जो आपल्यापैकी प्रत्येकाने अनुभवला आहे. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आपली वाढ ही काही वेगवेगळ्या घटनांची मालिका नाहीये. हा एक सलग एकमेकांशी जोडलेला प्रवास आहे. प्रत्येक टप्पा हा पुढच्या टप्प्याचा पाया असतो आणि ह्या सगळ्यातूनच आपलं आजचं व्यक्तिमत्व घडत जातं.
बालपण, कुमारावस्था, किशोरावस्था हे टप्पे पार झाले म्हणजे बदलांचा प्रवास थांबला असं नाही. खरं तर तो आयुष्यभर सुरूच राहतो. मग आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपल्या या प्रवासाचा पुढचा टप्पा कोणता असेल?